नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
8 मार्च रोजी जागतिक महिला दिन असतो. यानिमित्त ठिकठिकाणी महिलांसाठी अनेक कार्यक्रम घेतले जातात. त्यामध्ये कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, aarogy shibir, व्याख्यानमाला किंवा महिलांसाठी खेळांची स्पर्धा घेऊन त्यामध्ये अनेक बक्षिसे दिली जातात. अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने केले जाते. अशाच कार्यक्रमाचे आयोजन malshiras तालुक्यातील श्रीपूर येथेही केले होते. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून श्रीपूर महाळुंग नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ तेजश्री विक्रमसिंह लाटे यांनी दत्तबाग उजनी वसाहत येथे श्रीपूर शहरातील महिला डॉक्टर्स असोसिएशन यांच्या हस्ते vruksharopan व महिलांसाठी आरोग्यविषयी मार्गदर्शनाचे आयोजन केले होते. यावेळी श्रीपूर शहरातील सर्व महिला डॉक्टर्स, नगराध्यक्षा सौ लक्ष्मी अशोक चव्हाण, नगरसेविका सौ ज्योत्स्ना रावसाहेब सावंत पाटील, वीरपत्नी श्रीमती सुरेखा जाधव, सौ पिसाळ देशमुख, सौ सविता मारुती रेडे पाटील, सौ sarika naiknavare, अंगणवाडी सेविका व परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सौ सारिका दत्तात्रय नाईकनवरे बोलताना म्हणाल्या, आज जागतिक महिला दिनानिमित्त vruksharopan करून एक सामाजिक संदेश दिला आहे, कारण vruksharopan ही काळाची गरज आहे. तसेच त्यांनी महिलांच्या अंगी असलेल्या स्त्रीत्व, ममत्व आणि कार्यकर्तृत्वाला मानाचा मुजरा केला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्या काय म्हणतायत.
सर्वप्रथम उपस्थित सर्व माझ्या सख्यांना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपल्या या व्यासपीठावर आणि या दत्त मंदिराच्या व्यासपीठावर अगदी धन्वंतरी अवतरलेली आहे, कारण डॉक्टर पिसाळ मॅडम, त्याचबरोबर doctor Parade madam, Chhaya Dagade madam आणि मॅडम पवार मॅडम आज या व्यासपीठावर का बोलू शकते, या सर्व माझ्या महिला भगिनी ज्या या ठिकाणी आहेत त्या सर्वांसाठी एक मौल्यवान संदेश म्हणजे आणि एक मौल्यवान अभिमानाची गोष्ट म्हणजे डॉक्टर सावित्रीबाई आणि tejashri late ज्या या प्रभागाच्या नगरसेविका आहेत त्या नेहमीच धडपडीने तळमळीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात की आपल्या वॉर्डामध्ये काही ना काहीतरी चांगलं झालं पाहिजे, की जेणेकरून आपल्या वॉर्डाचा विकास झाला पाहिजे. आणि आज तेच औचित्य का काय माहिती, आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून वृक्ष हे संवर्धन आहे, वृक्ष ही संपत्ती आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि आपण पाहतो की हा तुकाराम महाराजांचा अभंगाच्या हस्ते आपण अगदी थोड्या वेळापूर्वी आपण वृक्ष संवर्धन हा संदेश समाजापर्यंत पोहोचावा यासाठी तेजश्री विक्रमसिंह लाटे यांनी सर्वांच्या हस्ते vruksharopan करून घेतलेला आहे. अतिशय सुंदर आणि मौल्यवान असा संदेश आपण समाजापर्यंत पोहोचवलेला आहे.
आज खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन म्हणजे काय? स्वतःच्या स्त्रीत्वाला, स्त्रीमधल्या ममत्वाला आणि तिच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थाने मानाचा मुजरा. कारण